कसं आहे सर?
ते रिचार्ज नाही टाका म्हणून काही ते मला वाटतं विसरल्या का नाही तुम्ही?
जिओच्या नंबरला नेटवर्कचा इश्यू वगैरे आहे का सर आपल्याला?
हा,
नेटवर्कचा काही प्रॉब्लेम आहे का म्हटलं तुम्हाला?
लय खूप प्रॉब्लेम मॅडम, खूप.
9011964187ला खूपच पेंडिंग मध्ये नंबर ठेवलाय सर.
हा, खूपच प्रॉब्लेम मॅडम, खूपच.
मग करतच नाही आहेत का रिचार्ज?
हा, काय म्हणले?
रिचार्ज करत नाहीयेत का मग तुम्ही?
रिचार्ज नाहीत करीत सध्या मॅडम.
का बरं सर, नंबर बंद होते ना तुमचा मग?
मॅडम, कसं झालं माहिती का, हे होतं तेवढं वाहून गेलं पावसात आणि आता अनुदानाची वाट बघतो. अनुदान पडलं ना शासनाचं, लगेच मी रिचार्ज करणार आहे.
सर्वांचंच गेलं, सर्वांचंच गेलं, आमचं पण गेलंय सर, सर्वांचंच गेलं, तुमचं एकट्याचंच नाही गेलं.
नाही, पण आता आम्हाला आशा आहे, राज्य सरकार आम्हाला मदत करणार आहे. त्यांनी केले की मी पहिलं रिचार्ज टाकून घेणार आहे मॅडम.
आमचं पण गेलं सर, आम्ही कुणाला मागावं?
काय म्हणल्या?
आमचं पण गेलं, आम्ही कुणाला मागावं म्हटलं.
हे बरोबर आहे, तुम्ही कोणाला मागणार?
आमचं पण गेलं, आमचं शेती गेली, आमचं पण गेलं, माती सगळे गेले, आम्ही काय करावं मग?
मग मी त्याच्यामुळेच मॅडम सगळंच गेलोय ना. आता काय दोन दोन सिम वापरायचे म्हणलं ना, खूपच लोड येतो मॅडम. विचार केला तर तुम्हीच सांगा.
तुम्ही काय सांगू सर तुम्हाला, तुम्ही रिचार्ज करा फक्त, एवढंच म्हणणं आहे माझं, बाकी काही.
मॅडम, अनुदान जर आलं ना तर मग मी लगेच रिचार्ज करेल. आता दिवाळीच्या आधी टाकतो म्हणले ते, मग आता काय माहित कधी टाकते.
आता 15 तारखेला नंबर ब्लॉक व्हायलाय तुमचा, मग काय करायचंय, करायचं ब्लॉक?
ब्लॉक ब्लॉक करू नका ना मॅडम. मी आधी अनुदान आलं ना मला की मी लगेच.